सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या पुढाकाराने मिरज शहरात भव्य अशी राम मंदिराची प्रतिकृती साकारली जाते. 25,000 स्क्वेअर फुटामध्ये राम मंदिर उभा केलं जात असून मुस्लिम कारागीर नजीर पेंढारी यांच्या हस्ते मंदिरावर कळस चढवण्यात आलाय. तर शिल्पकार बाबासाहेब कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिराची उभारणी केली जाते. ज्या रामभक्तांना अयोध्येत जाता येत नाही अशा रामभक्तांच्यासाठी श्रीराम मंदिराचे दर्शन घेण्याची सोय उपलब्ध करून दिले, अशी माहिती पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी दिले. पालकमंत्र्यांनी आज राम मंदिर परिसराची पाहणी करून कामाचा आढावा घेतलाय. मिरज शहरातील तालुका क्रीडांगणावर भव्य असे राम मंदिर साकारलं जाते. प्रभू श्रीराम मंदिरामध्ये 140 पिलर आहेत. मंदिर हे 5 फुटाच्या 150 बाय 130 जागेच्या चौथऱ्यावर उभारलं आहे. मंदिर 25,000 स्क्वेअर फूट एरियामध्ये उभारलं जात असून ते 65 फूट आहे आणि 22 फुटात शिखर उभारले. मंदिर उभा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात स्टील, फायबर, रंग आणि प्लायवूडचा वापर करण्यात आलाय. मंदिराचा गाभारा अर्धगोल कृती आहे. गाभाऱ्याच्या डाव्या आणि उजव्या बाजूला जय विजय यांची सुबक मूर्ती आहे. लख प्रकाश देणारी वेगवेगळ्या आकाराचे झुंबर आहेत. मंदिरासमोर 100 बाय 25 असा भव्य गेट उभा केलाय. लाईफ साईजचे 2 हत्तीची प्रतिकृती आहे. 11 फूट उंचीचे 2 हनुमान आहेत. या ठिकाणी 10 दिवस विविध सांस्कृतिक आणि रामकथेवरील कार्यक्रम आयोजित करण्यात आले. मंदिर परिसरात 45 फूड स्टॉल असून त्यापैकी 10 स्टॉल शासकीय असणार आहेत. मंदिर परिसरात ॲम्ब्युलन्स, अग्निशामक आणि मदत केंद्र सज्ज राहणार आहे. मंदिरामध्ये राम, सीता, हनुमान या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाणार असून त्या अगोदर शहरातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात येणार आहे. महाआरती, होम हवन, भजन, गोंधळ, कीर्तन, रामरक्षा पठण व हनुमान चालीसा पठण, गीत रामायण असे धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जाणार आहेत. यावेळी मिरज शहरातील 48 कार सेवकांचा सत्कार केला जाणार आहे. रामभक्तांच्यासाठी हा धार्मिक कार्यक्रम म्हणजे दुसरी दिवाळीच असून मोठ्या संख्येने रामभक्तांनी या सोहळ्यात सहभागी व्हावे असे आवाहन पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी केले. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते सुरेश आवटी, भाजपाचे ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे, युवा नेते सुशांत खाडे, माजी नगरसेवक संदीप आवटी, माजी नगरसेवक निरंजन आवटी, माजी नगरसेवक गणेश माळी, बाबासाहेब आळतेकर, सागर वडगावे, अजिंक्य हंबर यांच्यासहित पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुका क्रीडा संकुलावर गेली 16 दिवस अहोरात्र कारागीर मंदिराची उभारणी करतायत. शिल्पकार बाबासाहेब कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिराची उभारणी केली जात आहे. तर मुस्लिम कारागीर नजीर पेंढारी यांच्या हस्ते मंदिरावर कळस चढवण्यात आलाय.
भारतवासियांचं आणि हिंदू धर्मवासियांचं कितीतरी वर्षे आगाऊ गेली. एक स्वप्न होतं की राम मंदिर झालं पाहिजे. शासन दरबारी किती शासनं आली, किती प्रशासन आली, गेली निघून गेली, पण हे राम मंदिर होऊ शकलं नाही आहे. पण ज्यावेळी आपले सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झाले त्यावेळी त्यांनी ठाम धरलं की राम मंदिर इथं झालं पाहिजे. राम मंदिर वही बनाएंगे, विरोधकांनी टीका केली लेकिन तारीख नहीं बताएंगे, हे विरोधकांनी टीका केली होती. पण आज मोदी साहेबांनी राम मंदिरही बनवलं आणि तारीखही डिक्लेअर केली ती 22 तारीख, 22 जानेवारीला अयोध्येत राम मंदिर, भगवंत राम हे त्यांची स्थापना तिथं होणार आहे. त्याचबरोबर भारत देशातच काय पण जगाच्या पाठीवर त्या दिवशी मोठा सोहळा हा प्रत्येक जगामध्ये, प्रत्येक देशामध्ये आणि आपल्या भारतवर्षामध्ये पण मोठ्या प्रमाणात हा संपन्न होतो आहे. त्याची लहर आपणाला बघायला मिळायला असेल की आता घराघरातून सुरू झालेलं सगळं राम मंदिराचं सगळं करण्याचं. ह्या दृष्टिकोनातून आम्ही एक विचार केला की सगळ्यांनाच अयोध्येला जाता येत नाही आहे, पण त्याच पद्धतीनं अयोध्याची राम मंदिराची आहे तशी प्रतिकृती इथं बनवावी आणि राम मंदिराचे भगवंताची स्थापना करून त्यांच्या पूजेसाठी लोकांना इथं आपणाला बोलवावं आणि त्यांची इच्छा इथं पूर्ण करावी. ह्या दृष्टिकोनातून आज जे माझ्या पाठी जे राम मंदिर आम्ही उभा करतो आहे ते राम मंदिर आपल्याला दिसून येत आहे. त्याचबरोबर 22 तारखेपासून ते 30 तारखेपर्यंत आम्ही विविध कार्यक्रम ठेवलेले आहेत. त्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम असतील, गीत रामायणचे कार्यक्रम असतील आणि शेवटचा 30 तारखेचा आम्ही सांगता कार्यक्रम आमचे परमपूज्य जे नाही हे आपले
शंकर अभ्यंकर.
हां अभ्यंकर, विद्यावती अभ्यंकर त्यांच्याकडून आम्ही ते सांगता कार्यक्रम करतो आहे. आणि निश्चित हे 8-10 दिवसाचा कार्यक्रम आम्ही इथं सगळ्या जिल्ह्याला, सगळ्या महाराष्ट्राला रामदर्शनाचा कार्यक्रम, परमेश्वर रामदर्शनाचा कार्यक्रम इथं उपलब्ध करून देतो आहोत. काम चालू आहे, उद्या काम संपेल. उद्या संपल्यानंतर उद्या संध्याकाळी राम लक्ष्मण आणि माता सीता हनुमंत यांच्या सगळ्या मूर्त्या येतील. मूर्त्यांचे एक आम्ही रॅली मोठी करतो, प्रदर्शन असं करतो. संध्याकाळी मूर्ती स्थापन करतील. 22 तारखेला सकाळी भगवंताची प्रतिष्ठान होईल, पूजापाठ होईल, सगळे होईल, आरती होईल, सगळं होईल. प्रत्येक दिवशी 200 होम होतील इथं. कारण होमचाही सगळ्यांना आम्ही संधी देतो आहे की त्यामध्ये डॉक्टर असतील, वकील असतील, शेतकरी असतील, कार्यकर्ते असतील, कारसेवक असतील, ह्या सगळ्यांना आम्ही प्रत्येक दिवशी असं करून 8 दिवसाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे. सकाळी 40 लोक आरतीला असतील आणि संध्याकाळी 40 लोक आरतीला असतील, असाही त्यांना लाभ आम्ही इथं देण्याचा आम्ही प्लॅन केलेला आहे. तर त्या दृष्टिकोनातून माझी सर्व जिल्ह्यातल्या सगळ्या माझ्या माता बहिणी असतील, बंधू असतील, बाकी सगळ्यांना, वडीलधाऱ्या माणसांना, सगळ्या लहान मित्रमंडळींना, सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण नाही जाऊ शकलो अयोध्येला, पण अयोध्याची तर आम्ही उभी केलेली आहे, त्याचा आपण रामलल्लांचं दर्शन आपण घ्यायला यावं, एवढी माझी विनंती आहे. निश्चितच ह्यामध्ये मकरंद भाऊ ह्या योजनेचे प्रमुख आहे, काम बघतात सगळं, नियोजन करतात सगळं. त्यामध्ये सुरेश आवटे असतील, बाकी सगळी टीम असतील, रणजित असतील, बाळासाहेब असतील, आमचे चिरंजीव सुशांत असेल, आमचे सागर वरगावे आहे तिथं काम बघता सगळं, स्ट्रक्चरचं काम ते बघता सगळं. अशा वेगवेगळ्या टीम आमच्याकडं त्यांना हेडचं प्रमुख केलेलं आहे आणि त्या प्रमुखाच्या माध्यमातून ही कामं संपन्न होत आहेत. त्या दृष्टिकोनातून निश्चितच हा कार्यक्रम चांगला व्हावा, सुंदर व्हावा, देखणा व्हावा, सगळ्यांनी आनंद घ्यावा, ह्या दृष्टिकोनातून आमचा एक प्रयत्न चाललेला आहे आणि तो आनंद सगळ्यांनी घ्यावा एवढी माझी हात जोडून विनंती सगळ्यांना.
व्हाईट क्रिएटिव्ह लोटस सोटास म्हणजे स्टुडिओतर्फे मी फॅब्रिकेशनचं काम करतो आहे आणि ते कळस चढवताना म्हणजे कळस वर चढवण्याचा काम पण आपणच केलेलं आहे आणि जवळजवळ 20 दिवस झाले आमच्या इथं काम चालू आहे. इथं 20 ते 22 दिवस झाले आम्ही काम करायला लागलो आणि 20 दिवसामध्ये आम्हाला टार्गेट पूर्ण करायचं होतं आणि आम्ही ते आता पूर्णत्वात आलेलं आहे आणि आज रात्रीपर्यंत हे काम पूर्ण होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. माझं नाव नझीर इब्राहिम पेंढारी, टोप, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. मिरजमध्ये इथं जे राम मंदिर मंदिराची प्रतिकृती जे उभारण्याचं काम चालू आहे, तर त्या राम मंदिरच्या प्रतिकृतीमध्ये कळस उभारण्याचं कामसुद्धा आम्ही केलेलं आहे. ते फॅब्रिकेशनची आमची 20-25 लोकं आहेत, बाकीची सर्व टीम मिळून 150 ते 60 लोकं इथं अहोरात्र काम करत आहेत.